ज्या पद्धतीने santosh deshmukh यांचा खून झाला ते तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तशा पद्धतीच्या न्यूज सुद्धा आपण सर्वांनीच पाहिलेल्या आहेत. आणि मित्रांनो, ज्या पद्धतीने santosh deshmukh यांचा खून झाला त्यामागे त्यांचे आरोपी आहेत ते कुठेतरी पकडले जाणं महत्त्वाचं होतं, परंतु यामध्ये कोणत्याच प्रकारचा सध्या तरी निर्णय सरकारच्या माध्यमातून किंवा पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून हा घेतलेला नाही. कारण तर ज्या पद्धतीने दोन किंवा चार आरोपी पकडले जातात आणि परत दुसरे जे आरोपी आहेत ते फरार आहेत, अशा पद्धतीने त्यांच्या कारवाया सुरू आहेत. आणि आज बीडमध्ये मोठी स-, एक रॅली सुद्धा असणार आहे, रास्ता रोको सुद्धा असणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी अंजली दमानिया हे माहिती अधिकारी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून काही ट्विट करण्यात आलं होतं, काही एक बाईट देण्यात आली होती. नेमकी ही बाईट काय आहे आणि त्यांच्या माध्यमातून नेमकं काय सांगण्यात आलेले आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून, रेकॉर्डिंगच्या माध्यमातून दिसेल.
तर काहीही होत नाही. हे लोकांच्या डोळ्यात धूळफेक करण्यासाठीच हे सगळं बोललं जातं, त्यातनं साध्य काही होत नाही. म्हणून जोपर्यंत ठिय्या आंदोलन देऊन यांना अटक होत नाही अशी भूमिका कोणी घेणार नाही, यांना या जन्मी कोणी अटक करणार नाही, माझ्याकडनं लिहून घ्या.
प्रत्येक जण भेटतोय, कुटुंबियाशी भेटतोय, सगळेजण चर्चा करताय, मग अशा वेगळ्या मागण्या का करतायत?
ताई, तो कॉल फक्त एकदा ते कॅमेरा लुक कॅमेरा लुक द्या.
मग म्हणून राजकारण होत आहे असं असा देखील आरोप होत आहे. आता
नाही, आता त्यांना जे करायचं ते त्यांना जे सुचतंय ते ते बोलतायत, कारण राजकारणी लोक राजकारणाबद्दलच बोलणार.
कॅमेरा.
म्हणून जोपर्यंत आता एकाची भूमिका अशी होती का की नाही जोपर्यंत अटक होणार नाही आम्ही तिथेच असणार आहे, तर हे होताना दिसत नाही आपल्याला. म्हणून आपल्या सगळ्या बीडकरांना आता हे करायचंय, बीड, जालना, पूर्ण मराठवाडा इथे करा आला पाहिजे की जोपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा देणार नाहीत आणि जोपर्यंत वाल्मिक कराड यांची अटक होत नाही तोपर्यंत आम्ही बीडमध्ये ठिय्या आंदोलन करणार, हीच भूमिका खरी ठरेल.
बीडच्या बीडच्या गुन्हेगारीबद्दल तुम्ही अनेक ट्विट केलेले आहेत ताई.
ताई, पण आता या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल आहे आणि अ, हत्येचा गुन्हा वेगळा आहे, मग त्यामध्ये ते आरोपी नाही आहे. काय आपली ह्या संदर्भातली काही वेगळी मागणी असणार आहे?
मी सोडा, फडणवीस स्वतः अधिवेशनात म्हणाले की आम्ही मकोका लावणार आहे, आणि तो का लावणार आहे, कारण याच्यात जे जे संबंधित लोक असतील त्यांच्यावर तो कायदा लागला पाहिजे आणि त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे. आणि हे थेट नाव त्यांनी घेतलं होतं, आम्ही तर घेतलं खूप त्याच्यानंतर, कारण जर मुख्यमंत्री आणि गृहमंत्रीच हे म्हणत असतील तर आपल्याला त्याच्यातली काहीच माहित नाहीये. पण जर त्यांना वाटत असेल की त्यांची पण काहीतरी कुठेतरी हात आहे त्याच्यात, तर म्हणूनच ते म्हणाले असं.
बीडच्या
ऑडिओ जी रेकॉर्डिंग आपल्याकडे आली ती एकदा ऐकवता का माध्यमांना?
हो नक्कीच, का नाही.
ते ऐकवणार.
ते बसवेश्वर कल्याणला तीन डेड बॉडी सापडले. पण काही खात्री <clears throat> खात्रीलायक माहिती नाही, अजून आपण ओपन नाही करायचं.
हाच कुठे दिलाय परत एकदा.
ते बसवेश्वर कल्याणला तीन डेड बॉडी सापडले. पण काही खात्री <clears throat> खात्रीलायक माहिती नाही, अजून आपण ओपन नाही करायचं.
हे कोणाचा फोन आहे, कुणी केलेला आहे हा फोन?
हा एका व्यक्तीने काल रात्री सव्वा अकराला फोन केले, आधी फोन केले, माझा व्हॉट्सॲप कॉलवर माझे अननोन नंबर सायलन्स होतात म्हणून त्यांनी व्हॉइस मेसेज टाकले आणि महत्वाचं म्हणजे जसं मी व्हॉइस मेसेज उघडला त्यांनी पहिले दोन मेसेजेस डिलीट केले, पण तिसरा आणि चौथा होता तो मी आधी एस पींना पाठवला आणि मग मी तो ओपन केला, म्हणून माझ्याकडे ते दोन मेसेजेस राहिले जे मी तुम्हाला आत्ता ऐकवले. पहिल्या दोन मेसेजमध्ये ते म्हणतात की या तिघांनाही तिन्ही आरोपी सापडणार नाहीत कारण या तिघांचाही मर्डर झाले. आता खरे आहेत खोटे आहेत, हा व्यक्ती कोण आहे का राजकीय मोटिवेटेड आहे मला नाही माहिती, म्हणून ही माहिती मी एस पींकडे काल दिलेली आहे.
तुम्हाला धमकीचेही फोन आले, तुम्हाला आला स्वतःला?
मला नाही आलाय, मला अजूनपर्यंत कोणाची धमकी देण्याची हिंमत नाही झाली.
बरं, या सगळ्या प्रकरणामध्ये कोण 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 हे सगळे पुरावे वगैरे तुमच्याकडे ज्या माहिती येतात हे कोण देत आहे असे देखील चर्चा सुरू झालेली आहे.
आपण हां नाही नाही गुगल हां गुगलवर माझा नंबर हा सगळ्यांना उपलब्ध आहे. त्या गुगलवरनं सगळ्यांनी मला मेसेजेस पाठवायला सुरू केले आणि त्यानंतर जेव्हा या एवढ्या मोठ्या प्रमाणावर यायला लागले, एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉल्स यायला लागले की मी ठरवलं आपण एक नंबर जो आहे तो ट्विट करूया, म्हणून तो नंबर आम्ही ट्विट केला. त्याच्यावर तर इतक्या प्रचंड प्रमाणावर व्हिडिओ झाले, फोटो झाले, माहिती आली, एफ आय आर आले. तो नंबर हवा असेल तर तुम्हाला दाखवतो, त्याच्यावर आलेले मेसेजेस दाखवतो, तुफान मेसेजेस आलेत आणि ते सगळे त्याच्यातले जे फार महत्वाचे होते ते सगळे मी एस पींकडे पाठवलेले होते.
ठीक.
चला, धन्यवाद.